नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
वरदविनायक नवरात्र उत्सवात लकी ड्रॉ सोहळा, पैठणी, सोन्याची नथ आणि चांदीचे झुमके ठरले आकर्षण. तळेगाव दाभाडे परिसरात वरदविनायक नवरात्र उत्सव, मनोहर नगर यांच्या वतीने मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी भव्य लकी ड्रॉ कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात प्रथम क्रमांक विजेत्या महिलेस पैठणी साडी, द्वितीय क्रमांक विजेत्या महिलेस सोन्याची नथ, तर तृतीय क्रमांक विजेत्या महिलेस चांदीचे झुमके प्रदान करण्यात आले. विशेष म्हणजे प्रत्येक सहभागी महिलेसाठी आकर्षक गिफ्ट देण्यात आले. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, उद्योजक रणजीत रामदास आप्पा काकडे, भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष गणेश तात्या भेगडे, किशोर भेगडे, इंदोरी तळेगाव भाजपा मंडल अध्यक्ष चिराग खांडगे, संदीप काकडे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन विशाल साहेबराव लोखंडे, उद्योजक गणेश काकडे आणि रणजीत रामदासआप्पा काकडे यांनी केले. आयोजन समितीत महेश निंबाळकर, अमित दाभाडे, विकी लोखंडे, प्रशांत तावरे, शुभम कुल, ओंकार नवगणे, ओंकार जाधव, शिवा निमजे, अक्षय दाभाडे, रुपेश भेगडे यांसह अनेक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपा ओंकार नवगणे, सबाना शेख, स्नेहा मोडवे, मोनिका माळी, प्रणिता सावंत आणि पूजा वांचेंजे यांनी कौशल्यपूर्णरित्या पार पाडले. पावसाच्या सरी कोसळत असतानाही परिसरातील माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सवाला विशेष रंगत आणली. महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि उत्साह पाहण्यासारखा होता. कार्यक्रमाची सुरुवात देवीची आरती करून करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी देवीच्या चरणी आरती अर्पण केली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.